Rakshitam Agronics O P C private limited या कंपनीद्वारे महिलांना सक्षम बनवण्यासाठी आशा महिला स्वयंसिद्धा योजनेअंतर्गत कोपरगाव मतदारसंघातील एकल महिलांना देण्यात आलेल्या चविका चहाच्या दुकानांचे आज आमदार आशुतोषदादा काळे यांच्या शुभहस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी संगीता मालकर, लाभार्थी महिला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते आदी उपस्थित होते. सुरुवातीला कोर्ट रोड येथे या उद्घाटनानंतर आमदार काळे यांनी कोपरगाव शहरातील विविध भागात प्रभागात विविध विकास कामांचे भूमिपूजन केले. याविषयी आमदार आशुतोष काळे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी मोबिन खान यांनी. पाहूया.
कोपरगाव शहरातील विविध प्रभागांमध्ये आज विविध रस्त्यांचे भूमिपूजन आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते पार पडलेले आहे. आपल्यासोबत आमदार आशुतोष काळे आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. दादा, आज ठिकठिकाणी भूमिपूजन पार पडले, परंतु रस्त्याची कामं दर्जेदार व्हावी यासाठी ठेकेदारांना काय सूचना करणार आणि कोणकोणत्या भागात आज भूमिपूजन करण्यात आले?
आता प्रत्येक भागात जात असताना मी नागरिकांना सांगत असतो का रस्ता हा एकदाच होणार आहे, तो काही वारंवार त्याला निधी येत नाही. त्याच्यामुळे त्या रस्त्यामध्ये कुठे जर कोणाला शंका वाटली तर निश्चितपणाने त्यांनी सांगावं आणि तो रस्ता व्यवस्थितच झाला पाहिजे याची काळजी नगरपालिकेला घ्यायला सांगितलेली, ठेकेदाराला तर घ्यायला सांगितलेलीच आहे, पण नागरिक पण लक्ष ठेव ठेवून आहे त्याच्यावर. त्याच्यामुळं जे रस्ते होत आहे ते चांगल्या पद्धतीचे होण्यासाठी सगळेच लक्ष ठेवून आहे, त्यामुळं चांगले रस्ते होतील याची खात्री आहे मला.
आज कोपरगाव शहरातील अनेक प्रभागांमध्ये विकास कामे सुरू आहे, परंतु काही नागरी भागामध्ये आजही समस्या मोठ्या प्रमाणात आहे. नागरिक तक्रार करत आहे, नगरपालिकेकडे जात आहे. काय पुढचे म्हणजे समतानगरचा भाग असेल किंवा इतर ठिकाण असेल, रस्त्यांची दुरवस्था झालेली आहे.
आता हा जो काही भाग आपण सांगताय, सुख शांतीनगर असेल, समतानगर असेल, हा सर्व नवीन वसाहतीचा भाग आहे आणि परिसर फार मोठा आहे. नव्याने इथे लोक राहायला आलेले, जे पहिले गावाच्या कुठेतरी गावठाणात म्हणा किंवा इतर नगरांमध्ये राहत होते, इथं त्यांनी प्लॉट घेतलेले आणि इथं राहायला आलेले. खरं तर ज्यांनी प्लॉट पाडले त्यांच्याकडनं गटारी असतील, रस्ते असतील, लाईटची व्यवस्था असतील, त्या काळामध्ये व्हायला पाहिजे होते, आता ते का नाही झाले ते तो विषय बाजूला राहून देऊ. पण हे जास्तीत जास्त कामं इकडे कसे होतील यासाठी आपण निधी उपलब्ध केलेला आहे. टप्प्याटप्प्याने इथले रस्ते होतील.
आता विधानसभा निवडणुकीनंतर आपण एका जनता दरबारामध्ये सांगितलं होतं की दर आठवड्याला सोमवारी जनता दरबार होईल किंवा ज्यावेळेस अधिवेशन असेल त्यावेळेस शनिवारी असं तुम्ही जाहीर केलं होतं, परंतु जनता दरबार अनेक दिवसांपासून झालेला नाही. नागरिकांच्या अनेक समस्या, जनता दरबार कधी होईल?
नाही, आता लवकरच घेऊ. आता अधिवेशन संपलेलं आहे, तर शनिवारी काही वेळेस जमलं नाही, आता या पुढच्या काळामध्ये घेऊ आपण, काय अडचण नाही तशी.
आपण जर बघितलं तर ग्रामीण भागामध्ये म्हणजे मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे चोऱ्या, तर पोलीस प्रशासनाला काय सूचना कराल?
काही नदीकाठच्या गावांमध्ये मोटर चोरीचं प्रमाण फार आहे. पोलिसांना मी सांगितलंय, ते म्हटले की काही दोन चार लोक सापडलेले, अजूनही काही त्याच्यामध्ये कोणी असेल, काही टोळी असेल ते त्यांना इथे पकडतील. बघू आता त्याच्यात काय निष्पन्न होतं. त्यांना वेळच्या वेळी सांगतोय मी त्यांना तसं.
सध्या आप- सध्या आपण जर बघितलं तर अ, राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काही मंत्र्यांचा राजीनामा होणार अशी चर्चा आहे आणि त्या ठिकाणी त्या ठिकाणी अ, अजितदादांच्या गुडबुकमध्ये असल्याने आशुतोष काळेंना त्या ठिकाणी संधी मिळेल अशी चर्चा आहे. कसं काय प्रयत्न यासाठी आपण करताय?
नाही, आता आप प्रयत्न करण्याचा काही विषय नाही त्याच्यामध्ये, आणि राजीनामा होतो का नाही तो तो शेवटी पक्ष लेवलचा विषय. ते अजितदादा असतील, सर्व वरिष्ठ नेते त्याच्यामध्ये निर्णय घेतील आणि संधी काय द्यायची का नाही तो पण त्यांचाच विषय. त्यांना वाटलं देतील, नाही वाटलं तर नाही देणार, काय त्याच्यात.
नक्कीच आपण जर बघितलं तर या ठिकाणी अनेक ठिकाणी रस्त्यांची कामे अ, सुरू आहे आणि कामे दर्जेदार व्हावी यासाठी ठेकेदारांना सूचना केल्या असल्याचे आमदार आशुतोष काळे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि ज्या ठिकाणी नागरिकांच्या समस्या आहे ते देखील लवकरात लवकर सोडू असं आश्वासन आमदार आशुतोष काळे यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. कॅमेरा पर्सन विशाल लोंढेसह मोबिन खान, my news, Kopargaon.